स्टेजवरती जाताना निलेश साबळेंनी मला स्माईलही नाही दिली. हे एक वाक्य आपण धरूयात. आणि दुसरं वाक्य तुम्ही बोलताय की सगळ्या कलाकारांच्या रूममध्ये निलेश साबळे जात होते, त्यांच्याशी ते गप्पा मारत होते आणि शेवटी चार वाजता माझ्याकडे आले. चार वाजता मी तुमच्याकडे आलोय तुमच्या म्हणण्याप्रमाणे, म्हणजे तुमचा माझा काहीतरी तुमच्या रूममध्ये संवाद झालाय. जेवढं मला आठवतं, आणि ही काही उगाच मोठेपणा म्हणून मी सांगत नाही, अनेक कलाकारांना माहिती आहे, माझ्यापेक्षा जेवढे लोक मोठे असतात त्या सगळ्यांच्या पाया पडूनच मी त्या रूममध्ये एंट्री करतो. अनेक मोठमोठी मंडळी आहेत, मी पाया पडल्याशिवाय त्यांच्या रूममध्ये जात नाही. तसंच तुमच्याही बद्दल झालं, ज्याला साक्षीदार वैजयंती आपटे मॅडम आहेत आणि केशव पेडणेकर हे जेव्हा चॅनलकडून हा शो सांभाळायचे ते सुद्धा याला साक्षीदार आहेत. आम्ही तुमच्या रूममध्ये आलो, मी तुमच्या पाया पडलो, तुम्ही मला आशीर्वाद दिले, तुम्ही माझं खूप कौतुकही केलं, मला सांगितलं की कार्यक्रम अजून पुढे चालू जात. मग आपण संवाद साधला की आज अशा अशा पद्धतीनं हा एपिसोड होणार आहे, ही प्र ही ही प्रहसनं आम्ही तुमच्यासमोर सादर करणार आहोत, अशा अशा आपण गप्पा करणार आहोत. आता हा झाला एक मुद्दा चार वाजताचा. तदनंतर मी स्टेजवरती गेलोय आणि आपण सगळे स्टेजवरती जातो नॉर्मलीच, आधी ठरतं काय काय करणार. जर मी स्टेजवरती गेलो, आता स्टेजवरती जाताना मी कुठली स्माईल देणं अपेक्षित आहे मला अजूनही कळलेलंच नाही, जर आपला संवाद ऑलरेडी झालाय सर. याच्याही पेक्षा वेगळी गोष्ट, आदल्याच दिवशी तुमचा माझा आणि केशव पेडणेकर यांचा एक कॉनकॉल झाला होता सर. आदल्याच दिवशी रिहर्सल होती आमची, तुम्हाला आठवत असेल, संध्याकाळी पाच ते सहाच्या मध्ये अर्ध्या तासाचा कॉनकॉल येतो, ज्याच्यामध्ये तुम्ही म्हणालात की मला जरा कलाकारांचे स्वभाव जाणून घ्यायचे आणि मी कलाकारांच्या राशी सांगणार आहे, त्याविषयी मी असं असं बोलणार आहे, तुम्हाला काही ॲड ऑन करायचं आहे का साबळे, तुम्ही मला एखादी गंमत सांगू शकता स्टेजवरती. हा एक खूप हसत खेळत आपला संवाद झाला होता, ज्यात तुम्ही काही मला जोक्स पण सांगितले होते, मी पण सांगितलं की भाऊ कदम यांच्याविषयी तुम्ही जरा गंमत करा, अमुक कलाकाराविषयी ही गंमत तुम्ही सांगू शकता. हा एक हसत खेळत संवाद आदल्या दिवशी एक तासाचा झालाय की आपला, म्हणजे आपली अजिबातच ओळख नव्हती असंही नव्हतं आणि खरंच झालाय हा संवाद, तुम्हाला आठवतही असेल. तदनंतर तुम्ही म्हणताय की माझ्या रूममध्ये आलेच नाही, शेवटी चार वाजता आले, इतर कलाकारांच्या रूममध्ये गप्पा मारत बसले होते. तर इतर कलाकार त्यांच्याबरोबर कोण होते हेही मला सोशल मीडियात सांगायचंय. इतर कलाकार म्हणजे त्या एपिसोडमध्ये होते मंगल गाणी दंगल गाणी मेरी आवाज सुनो आवाज की दुनिया याचे संस्थापक आणि खूप मोठे व्यक्तिमत्व अशोक हांडे सर, आणि दुसऱ्या रूममध्ये होते बोलक्या बाहुलीकार रामदास पाध्ये सर. मी यांच्या रूममध्ये गेलो होतो आणि मी गप्पा नव्हतो मारत, कारण साधारणपणे त्यांचं वय आणि माझं वय याच्यात खूप फरक आहे. पण रामदास पाध्ये सर आजच्या या कार्यक्रमात काय काय सादरीकरण करणार आहेत हे मला ते सांगत होते. त्यांनी परदेशातून काही नवीन बाहुले आणलेले आहेत त्याविषयी ते मला माहिती देत होते, जी की घेणं मला गरजेचं आहे, कारण आपला संवाद आदल्या दिवशी झालाय, तुम्ही काय काय सादर करणार आहात. रामदास पाध्ये सर त्याच दिवशी आल्या कारणानं आणि त्यांच्याशी आदल्या दिवशी माझा संवाद झालेला नाहीये, ते मला सांगत होते की दिग्दर्शक म्हणून हे तुला पटतंय का बघ, की आणखी यात काही ॲड ऑन करूयात.
सेम अशोक हांडे सरांनी त्यांचा एक मोठा ताफा आणलेला होता, जे की गाणार होते, नृत्य करणार होते आणि ते रात्री शूटिंग वेगळं होणार होतं आपल्या गप्पांनंतर. तर ते सांगत होते कुठली कुठली गाणी आपण यामध्ये घेऊ शकतो, कुठल्या कुठल्या गोष्टी आपण सादर करू शकतो. साधारणपणे सर, जेव्हा दिग्दर्शकीय धुरा सांभाळायची असते, प्रत्येकाला माझ्या माझ्या पद्धतीनं वेळ देणं जेवढा शक्य होता, गरजेचा होता, तेवढा मी आत्तापर्यंत हवा येऊ द्यात दिलेला आहे. त्यानंतर एक महत्त्वाचा मुद्दा तुम्ही लिहिलाय की कार्यक्रमात पंधरा मिनिटातच भराभर माझं काम उरकण्यात आलं. तर तसं होत नाही सर, हे सगळ्यांना माहिती आहे. कार्यक्रमात रोल जो टाईम असतो आमचा तो कमीत कमी दोन अडीच तासांचा असतो. प्रेक्षकांच्या समोर एपिसोड पंचेचाळीस मिनिटांचा जातो, पण त्याच्यासाठी रोल दोन तास होतो हा कार्यक्रम. आणि अगदीच अगदीच हे सिद्धच करायचं झालं तर झी मराठीशी तुम्ही संवाद साधू शकता की त्या दिवशी कार्यक्रम किती वेळ रोल झाला होता. दोन तास हा रोल होतो आणि जे जे लोक कार्यक्रमात आलेले आहेत त्या सगळ्यांना माहिती, प्रेक्षक म्हणून जे लोक आले त्यांनाही माहिती आहे की कार्यक्रम किती वेळ रोल होतो सर. प्रत्येक कलाकाराला आपापला मुद्दा मांडण्यासाठी आणि आपली कला सादर करण्यासाठी भरपूर वेळ कार्यक्रमात दिला जातो. त्यानंतरचा तुमचा असा मुद्दा आहे की तरी गप्पा जेव्हा सुरू झाल्या इतरच कलाकार जास्त बोलत होते, मला बोलायला मिळालं नाही. समजा इतर कलाकार कोण आहेत पुन्हा बघूयात. सन्माननीय अशोक हांडे सर, सन्माननीय रामदास पाध्ये सर. जेव्हा मी एखाद्या गुरुतुल्य व्यक्तीला प्रश्न विचारतो तेव्हा त्यांनी काय उत्तर द्यायची हे मी नाही ठरवू शकत सर. त्यांनी किती वेळ बोलायचं, त्यांचा अनुभव त्यांनी किती वेळ सांगायचा हे ती व्यक्ती ठरवते. ह्या दोन्ही व्यक्ती माझ्यासाठी जितके तुम्ही मोठे आहात तितक्याच याही दोन व्यक्ती माझ्यासाठी मोठ्या आहेत. तुम्ही कमी बोला सर, तुम्ही जास्त बोला सर, असं मी कसं करू शकतो?
मराठी मनोरंजन सृष्टीमधील मालिका, चित्रपट, नाटक तसेच कलाकारांबद्दलच्या नवीन अपडेट्स जाणून घेण्यासाठी नक्की सबस्क्राईब करा itsmajjamarathi या आपल्या नवीन यूट्यूब चॅनलला.